प्रसंगाला वेगवेगळे विधानं करत असतात आणि त्यांचं राजकारणच सनसनाटी निर्माण करणं आणि प्रभावाविरुद्ध त्या ठिकाणी बोलणं या धर्तीवर अवलंबून आहे. आता सत्तेचा सदुपयोग आम्ही करतो. बच्चू कडूही सत्तेत आहेत, दिव्यांग खातं स्वतंत्र होऊन त्याची जबाबदारी त्यांच्यावर दिली. मग त्यांनी सत्तेचा सदुपयोग केला की दुरुपयोग केला? मला वाटतं नवनीत राणांच्या संबंधात त्यांच्या टोकाचा विरोध त्या ठिकाणी आहे आणि तो राग ते या ठिकाणी महायुतीवर, सरकारवर काढतायत. मला वाटतं बच्चू कडूंनी दीर्घकालीन राजकारणाचा विचार करण्याची आवश्यकता आहे. असं तात्कालिक उद्वेग करून त्या ठिकाणी वागू नये असा माझा त्यांना नम्र आणि दोस्तीचा सल्ला आहे.
सर, त्यांनी असं एक पुढे म्हणाले की जे ईडी जे कारवाई करते त्याच्यामध्ये फक्त एकाच पक्षाचे लोक जे आहेत ते दिसून येतात, भाजपचे लोक काही भ्रष्टाचार करत नाही का?
नाही, मला वाटतं अनेक पक्षाची लोक या कारवाईमध्ये आहेत आणि त्याच्यामुळं बच्चू कडूंच्या या बोलण्याला काहीच अर्थ नाही. बच्चू कडूंना अलीकडच्या काळात नवनीत राणांनी उमेदवारी केल्यापासून सरकारच्या विरोधात त्यांचं बोलणं वाढलंय आणि त्यातनाच आता ईडीशिवाय हे बोलणं संपत नाही म्हणून त्यांनी तो उल्लेख केलाय. कारवाई करत असताना कुठल्याही तपास यंत्रणा पक्षीय दृष्टिकोन ठेवत नसतात हे बच्चू कडूंना माहीत आहे.
ते असंही म्हणाले की पुढे की येत्या विधानसभेला तिसरी आघाडी आम्ही तयार करू आणि उत्तर देऊ.
भाऊ, अनिल परब
नाही, मला वाटतं अजून येती विधानसभा बाकी आहे, अनेक राजकीय इक्वेशन्स त्या ठिकाणी होतील, परंतु मला वाटतं बच्चू कडू रागात संतापात बोलत असतात, ते महायुतीसोबतच या ठिकाणी राहतील असा मला पूर्ण विश्वास आहे. तथापि लोकशाहीमध्ये प्रत्येकाला निवडणुका वेगळ्या लढवणं, एकत्रित लढवणं, आघाड्या करून लढवणं अधिकार आहे, त्यामध्ये वेगळं असं काही नाही आहे.
सर, अनिल परब म्हणाले भाजप जे आहे ते शिंदे गटाला चेपत आहे आणि आता महायुतीचा शेवट जवळ आलेला आहे.
नाही, मला वाटतं अनिल परब यांनी असे मांडे खाऊ नये. आमच्यामध्ये उत्तम समन्वय आहे, कोण कोणाला चेपत नाही. चांगल्या समन्वयातून आमचं तिकीट वाटप झालं, एकत्रित काम केलं. शिंदेना लोकसभेच्या आवश्यक जागा होत्या, आमचा आग्रह असतानाही, भाजपचा कार्यकर्त्यांचा टोकाचा आग्रह असताना सुद्धा शिंदे साहेबांना त्या ठिकाणी जागा दिल्या, कारण आम्हाला महायुती टिकवायची आहे. कुठल्या एका दोन
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.